नमस्कार स्वामी भक्त हो, श्री स्वामी समर्थ. मी दर्शन. ऐकूया आजचा स्वामी संदेश. स्वामी सांगतात, नेहमी लक्षात ठेवा, आपल्याला खाली खेचणारे लोक आपल्यापेक्षा खालच्या पायरीवर असतात. पाणी धावते म्हणून त्याला मार्ग सापडतो, त्याचप्रमाणे जो प्रयत्न करतो त्याला यशाची, सुखाची, आनंदाची वाट नक्कीच सापडते. आयुष्यात गैरसमज होऊ नये म्हणून सर्वात गुणकारी औषध म्हणजे कानापेक्षा आपल्या डोळ्यांवर जास्त विश्वास ठेवणे. स्वामी सांगतात, बाहेर पडल्याशिवाय जग कळत नाही, मीपणा व अहंकार सोडल्याशिवाय माणसे जुळत नाही, कुणासाठी धावून गेल्याशिवाय माणुसकी उजळत नाही, कष्ट केल्याशिवाय सुख मिळत नाही आणि चांगले विचार असल्याशिवाय आयुष्य घडत नाही. हातातले नेले म्हणून नशिबातले कोणीही नेऊ शकत नाही, जे टिकते ते सहज मिळत नाही. स्वामी सांगतात, गोडवा त्याच फळांमध्ये असतो जे पिकलेले असतात, तसेच जीवनातही आनंद त्याच लोकांसोबत असतो ज्यांचे विचार सुंदर आणि मन स्वच्छ असते. त्यामुळे आपले मन फळासारखे नेहमीच मधुर ठेवा. स्वामी कृपा म्हणजे वेगळे काय सांगायचे, माझ्या आयुष्यातील प्रत्येक क्षण हा स्वामी कृपा व आशीर्वादच आहे. स्वामींना तुमचा सर्वात जवळचा मित्र बनवा, कारण जेव्हा संपूर्ण जग आपल्या विरुद्ध जाते तेव्हा स्वामीच आपल्याला साथ देतात, आपल्या पाठीशी उभे राहतात व योग्य तो रस्ता दाखवतात. स्वामी सांगतात, या जगात कोणतीही गोष्ट कायमस्वरूपी टिकत नाही. आज निराशा आणि अपयश आले तर उद्या स्तुतीही होईल आणि यशही मिळेल. चांगला काळ खूप प्रामाणिक असतो. जर तुम्ही चांगल्या काळात नम्रपणे व समजूतदारपणे वागलात तर तो वाईट वेळ येऊच देत नाही. अपेक्षा थोड्या ठेल्या की समाधान जास्त मिळते. स्वामी सांगतात, कर्म करताना सावध राहा, कारण मी पाहत आहे. तुझ्या अनंत जन्माच्या कर्माचा साक्षीदार मी आहे. आदी मी होतो आणि अंतही मी आहे. सर्वव्यापी, सर्वसाक्षी, अनंतरूपी समर्थ मी आहे. मी फक्त देह बदलत असतो, परंतु माझे स्वरूप तेच मात्र तेच असते, म्हणून सावध रहा. सर्व इथेच राहणार आहे, पण तुझ्याबरोबर अनंताच्या प्रवासाला मीच बरोबर चालणार आहे. एक शाश्वत आणि एक सत्य फक्त मी आणि मीच आहे. मिळालेल्या यशाचा गर्व करू नका, नशिबाचा काही भरवसा नाही. स्वामींनी सांगितलेल्या मार्गावरून चाला, तुम्हाला कधी काहीही कमी पडणार नाही. जिथे स्वामीचरण तिथे न्यून काय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी ही माय, आज्ञेविना काळही ना नेई त्याला, परलोकीही ना भीती तयाला. सृष्टीमधील अंधार दूर करतो प्रकाश सूर्यकिरणांचा, जीवनातला अंधार दूर करतो आशीर्वाद स्वामी कृपेचा.
स्वामी भक्त हो, आजचा श्री स्वामी समर्थ महाराजांचा संदेश आपणास कसा वाटला? आवडला असल्यास आपल्या प्रतिक्रिया मला कमेंट्स मार्फत जरूर कळवा आणि माझे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका ही विनंती. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. सद्गुरू स्वामी समर्थ.